नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज वर्षाचा पहिला दिवस म्हणून माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे वर्ष आनंदाचं, आरोग्याचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो ही माझी इच्छा. आज नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मी आज एक तुम्हाला गोड रेसिपी दाखवणार आहे आणि ते म्हणजे अळीवाचे लाडू. अळीवाचे लाडू करायला मी इथे साहित्य घेतलं आहे. तर हे आहे अर्धा वाटी अळीव, पण ह्याला कोणी कोणी हलीम पण म्हणतात आणि हळीव पण म्हणतात. तर हे अळीव, हा दोन वाट्या गूळ, हे नारळाचं पाणी जे निघालं होतं ते मी इथे ठेवलं आहे, कारण ह्याच्यात मी अळीव भिजवणार आहे. आणि हा तीन वाट्या नारळ, हे बदामाचे काप आणि थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे आणि आठ ते दहा लवंगा घेतलेत मी. हा नारळ जो मी घेतला इथे हा तीन वाट्या घेतलाय मी असं तुम्हाला म्हटलं, पण नारळाच्या तीन वाट्या नाही, खरवडून झाल्यावर स्टीलच्या वाटीने तीन वाट्या असा मी हा नारळ इथे घेतलेला आहे. ज्या वाटीने मी आळीव आणि गूळ मोजून घेतला त्याच वाटीने मी नारळ घेतलाय, पण थोडा इकडे तिकडे कमी जास्त झाला तरी काही हरकत नाही. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला आळीव भाजून घ्यायचे, त्यासाठी मी ही कढई तापत टाकली. तसे तर आळीव तसेच भिजवलेले सुद्धा चालतात, पण भाजून जर घेतले तर अजून लाडू छान होतात. ते काय नाही, आपल्याला खूप नाही भाजायचे, थोडे हलके हलके जरा दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे. आता या कढईमध्ये मी आळीव घालून घेते. हे बघा, दोन मिनिटातच हे तडतडायला पण लागले, त्यामुळे ते जास्त आपल्याला भाजून घ्यायचेच नाहीये. आता मी गॅस बंद करते. आता हे भाजलेले आळीव मी डिशमध्ये काढून घेतलेत. आता ते थोडे थंड होऊ द्यायचे आणि मग आपण ते नारळाच्या पाण्यात भिजवायचे. हे आळीव आता थंड झालेलं आहे. आता मी ह्याच्यात हे नारळाचं पाणी घालते. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये, म्हणजे ते मस्त फुलेल. आळीव भिजायला फार वेळ लागत नाही, ते पंधरा ते वीस मिनिटात हे छान फुलून येईल वर. असं मिक्स करून ठेवायचं. हे आळीव आता आपण पंधरा वीस मिनिटं असंच ठेवू, म्हणजे ते छान फुलून येईल. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत आणि हे इतपत आळीव आता हे असं फुगलं आहे बघा, हे बघा. आता यामध्ये मी हा नारळ घालते.
गूळ पण आता ह्यात आपण घालतोय. भिजवलेला आळीव, खोबरं आणि गूळ आता आपण असं मिक्स करून घेऊया आधी, म्हणजे खोबऱ्याच्या ओलाव्याने अजून ते आळीव आणखीन छान फुगेल त्याच्यामध्ये. हे मिक्स करून मी आता पाच ते दहा मिनटं अजून ठेवते आणि मग आपण पुढची कृती करूया. ही कढई तापत मी टाकली आहे आणि ह्याच्यात मी आता दोन चमचे तूप घालते, छोटे दोन चमचे, पण त्याला काही ह्या लाडवाला जास्त तूप लागत नाही. तूप थोडं गरम झालं, आता मी ह्याच्यात ह्या लवंगा घालते. ह्या आठ ते दहा लवंगा आहेत. लवंगामुळे ह्या लाडवांना स्वाद खूप छान येतो. लवंगा जेव्हा तुम्ही तुपात टाकाल तेव्हा थोडी काळजी पण घ्या, कारण लवंग एखाद्या फटकन फुटू पण शकते तुपामध्ये. आता आपण ह्या तुपावरच हे बदामाचे तुकडे घालूया. मी ह्याच्यात फक्त बदामच घातलेत, ह्याच्यात जरी काजूचे तुकडे घातले तरी सुद्धा चालतात. हे लाडू आपण पौष्टिक म्हणून खातो की नाही, म्हणून त्याच्यात थोडे ड्रायफ्रूट घालावे. आपण हे ह्याची पौष्टिकता वाढव-, वाढवण्यासाठी घातलेले आहेत पण, आणि हे आपण बाळंतिणीला पण हे लाडू दिले जातात आणि त्याच्यामुळे त्याला पौष्टिकता अधिक यावी आणि म्हणून ह्याच्यामध्ये हे घातलेले चांगले, नाहीतर नुसतं आळीव आणि खोबऱ्याचे पण केलेले चालतात. आपण हे खोबरं, गूळ आणि आळीव मिक्स करून ठेवलं होतं ना, ते आपण आता ह्या तुपावर घालूया. आता आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे, त्यामुळे आळीव पण चांगलं शिजेल आणि गूळ पण त्याच्यामध्ये चांगला विरघळेल. हे लाडू बनवताना आपण ओला नारळ त्याच्यात वापरलाय आणि त्या नारळाच्या पाण्यातच आपण आळीव पण भिजवलाय, त्याच्यामुळे हे जास्त दिवस म्हणजे एक आठ दहा दिवस टिकतील पण, आणि त्याहून जर दोन चार दिवस अजून तुम्हाला टिकवायचे असले तर ते नंतर मग तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, कारण हे लाडू ओल्या नारळाचे असल्यामुळे जास्त दिवस टिकत नाहीत. पाच सहा मिनिटं परतून झाल्यावर आता ह्यात मी हे थोडं जायफळ घालते, पण थोडंच घालायचं, पाव चमचा.
जायफळ घातल्यामुळे लाडवाला स्वाद तर चांगला येतोच, पण त्याचं अजूनही एक असं कारण आहे की अळीव हे सारक आहे. अळीव खाल्ल्यामुळे कोठा साफ होतो आणि एखाद्याच्या खाण्यात जर एखादा लाडू जास्त आला आणि असं असं वाटलं की आपल्याला त्रास होतोय तर ते त्याला आळा बसावा आणि म्हणून त्याच्यामध्ये थोडं जायफळ पण आपण घालायचं, त्यामुळे थोडा कंट्रोल होतो मग आणि अळीवाचा लाडू आपल्याला बाधत नाही. त्यामुळे जायफळ घालण्याचं कारण फक्त चव हेच नाहीये, तर त्याच्यामुळे बॅलन्स पण साधला जातो. त्यात आपल्या आरोग्याचा सुद्धा विचार केलेला आहे. हे मी दहा मिनिटं असं परतलाय बारीक गॅसवर आणि आता हे लाडू वळण्यासाठी रेडी आहे, कारण अळीव पण छान शिजलाय आणि गूळ पण चांगला त्याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि थंड झालं की एक दहा ते पंधरा मिनिटांनी आपण हे लाडू वळूया. आता हे अळीवाचं मिश्रण गार झालेलं आहे. आता मी ह्याचे लाडू वळायला घेते. आपल्याला लहान मोठे हवे तसे अशा पद्धतीने हे लाडू वळायचे. हे मिश्रण नरमच असतं, त्याच्यामुळे लाडू वळायला आपल्याला एकदम सोपं जातं. फक्त असा चांगला बांधून घ्यायचा. हे बघा, मी जे हे मिश्रणाचं माप घेतलं होतं त्याच्यामध्ये हे पंधरा लाडू झाले. कशी वाटली ही अळीवाच्या लाडवाची रेसिपी? आणि ही साधारण रेसिपी म्हणजे अळीवाचे लाडू हे थंडीतच खाल्ले जातात आणि प्रकृतीला खूप चांगले असतात. पण थंडीत अशासाठी खाल्ले जातात की आपण त्याच्यामध्ये अळीव वापरलाय तेही उष्ण असतं, नारळ वापरलाय तोही उष्ण आहे आणि गूळ वापरलाय तोही उष्ण आहे आणि त्याच्या स्वादासाठी आपण आठ दहा लवंगा घातलेत त्या पण उष्ण, आणि म्हणून हे थंडीतच जास्त खाल्ले जातात. जास्त खाल्ले जातात म्हणजे थंडीत वा केले जातात. आणि विशेष म्हणजे हे कोणी खाऊ नये, तर हे गरोदर बाईंनी लाडू खाऊ नयेत, कारण हे ह्याच्यात असणारे सगळे पदार्थ उष्ण आहेत, त्याच्यामुळे ग-, गरोदर बाईने अजिबात हा लाडू खाऊ नये. हा लाडू बाळंतपणानंतर खातात आणि खातात तो म्हणजे तो पौष्टिक आहे आणि म्हणून पण दिला जातो. आणि त्याचं दुसरं कारण असं की ह्याच्यामुळे आपलं वजन बॅलन्स राहतं. बाळंतपणानंतर साधारणपणे सगळं पौष्टिक असं दिलं जातं आणि तेला तुपाचेच पदार्थ जास्त दिले जातात आणि त्याच्यामुळे वजन वाढण्याची शक्यता असते. तर हा अळीव वजन मेंटेन ठेवायला उपयोगी पडतो आणि म्हणून बाळंतिणीला याची खीर दिली जाते किंवा असे लाडू पण बनवून दिले जातात. आणि म्हणून बाळंतिणीच्या आहारात या अळीवाचा समावेश आवर्जून केला जातो.
फक्त बाळंतिणीच नाही तर बाकी सगळ्यांना सुद्धा हे लाडू उपयोगाला पडतात, कारण ह्या अळीवामुळे मुळे कंबरदुखी सुद्धा होत नाही. त्यामुळे तो कोणीही खाल्लेला चालतो, पण फक्त गरोदर बाईंनी हा लाडू खाऊ नये. बाकी सगळ्यांनी त्याचा आहारात नक्की समावेश करावा. तर हे पौष्टिक अळीवाचे लाडू तुम्ही पण नक्की करून बघा आणि कसे झाले तर कमेंट्स करून मला नक्की सांगा. पुन्हा आपण आता भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.